हे आहे शेतकऱ्यांसाठी रेग्युलर क्रेट आणि हे आपलं शेतकऱ्यांसाठी स्पेशल जुगाड कॅरेट. ह्याच्यामध्ये काय असतं की हे जर क्रेट आपल्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी न्यायचं असेल तर ह्याच्यामध्ये खूप आपल्याला माणसं पण खूप लागतात आणि स्पेस पण खूप जास्त लागतो. त्याच्यामध्ये आपण हा एक स्पेशल एक आयडिया आपण क्रिएट केलेला आहे. त्याच्यामध्ये काय आहे, हा फोल्डेबल क्रेट आहे. ह्याच्यामध्ये रिव्हर्स लॉजिस्टिकचे कॉस्ट खूप कमी राहते आणि हा हेवी जेवढा आहे याची कॅपॅसिटी असते 25 kg, याची कॅपॅसिटी आपली 30 किलोपर्यंत असते. खूप फायदा असा असतो की याची लाईफ जास्त असते, याच्यामध्ये खूप कमी लाईफ राहते, 1 ते 1.5 वर्ष हा चालतं, हा आपला 3 वर्ष आरामात चालू शकतो. कारण हा एक स्पेशल PP polymer रेझिनमध्ये हा बनलेला असतो, पॉलीप्रॉपर्लिन, ज्याची क्रेट एकदम स्ट्रॉंग असते. याच्यामध्ये तुम्ही बघितलं असतं याला पॅलेटवर आपण स्टॅक करून आपण यूज करू शकतो. जर याचा यूज झाला, ह्याच्यामधला प्रोडक्ट तुम्ही साईडला काढला, डिलिव्हर केला, त्याच्यानंतर आपण हाच पॅलेट, एवढाच पॅलेट हा एवढाच छोटा होऊन जातो. याच्यामध्ये काय तुमचं रिव्हर्स लॉजिस्टिक कॉस्ट खूप कमी होते, म्हणजे हा शेतकऱ्यांसाठी खूप फायदेशीर ठरतो. येताना ज्यावेळेस आपण मटेरियल खाली केलं, मार्केटमध्ये गेला, मार्केटमध्ये मटेरियल काढून त्यांना दिलं, मटेरियल ज्यावेळेस आपण रिटर्न येतो घेऊन, ते कॅरेटमध्ये यायला जागा खूप कमी लागते. 4 ट्रकचं जे मटेरियल राहतं आपलं क्रेट्स, ते एका ट्रकमध्ये थांबून जातं. हातामध्ये धरलो आहे, हे कॅरेट आहे, याची कॉस्ट खूप कमी आहे, एक 300 रुपयामध्ये आपल्याला कॅरेट आहे, खूप सस्टेनेबल आणि खूप स्पेशल आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा झालं तयार कॅरेट आपल्या याच्यामध्ये, जस्ट स्मॉल प्रोसिजर. तुम्हाला हे जुगाड कसं वाटलं आम्हाला कमेंट करून जरूर सांगा.